दुपारचं नाही तर दळण करायला बसले होते मी. म्हटलं चला पटकन हे काम आवरून घेते. हे नाही केलं तर आपल्याला जेवायला भेटणार नाही असं होऊन जाते. बाकीचे सगळे कामं साईडला सोडले आणि दळण करायला बसले. त्याच्यामध्ये आम्ही गोटे टाकतो. त्याचं कारण काय आहे मला नक्की सांगा, मला माहिती नव्हतं, फक्त आम्ही टाकतोय एवढं माहिती होतं. नेहमी ना जेव्हा आम्ही धान्य काढतोय ना तेव्हा त्याच्यामध्ये टाकतात. त्याच्यानंतर आहे ना घरात झाडू मारलं, संध्याकाळ झाली, दिवाबत्तीसुद्धा करायचं होतं, ते सुद्धा करून घेतलं आणि मग राहिलं होतं संध्याकाळचं स्वयंपाकसुद्धा मला आता बनवायचं होतं. पण त्याच्या अगोदर आहे ना राजूला स्केटिंग क्लासेससाठी न्यायचं होतं. त्याचे पप्पा पण आले होते, तेही त्याला घेऊन जाणार होते. मस्त इथं सगळ्यासाठी चहा ठेवलं आणि निवांत बसून चहा घेतलं. का तर ते सहा वाजताच येऊन जातात आणि त्याच्यानंतर ते बाहेर जातात त्याला घेऊन. तर इथं त्याचं फॉर्म वगैरे भरायचं होतं, तेसुद्धा भरलं त्यानं आणि मग ते निघाले. त्याच्यानंतर माझे राहिले होते घरातले कामं. मला स्वयंपाक तर बनवायचंच होतं, पण जे काही माझं अजून सामान लावायचं राहिलं ना ते मी कंटिन्यू लावतीये, थोडं थोडं करून वेळ काढतीये, तेही व्यवस्थित लावून घेतलं. त्याच्यानंतर संध्याकाळची जेवणाची सुद्धा तयारी केली. तर चला इथे सेंड करते. बाय.